विषय असा आहे, गाव पंचेचाळीस टक्केपेक्षा आणेवारी बसले असून सुद्धा पीक विमा आलेला नाही गावात.
बर, आणि तुम्हाला अं, किती विम्याचे इथले ऍप्लिकेशन झाले होते?
विम्याचे ऍप्लिकेशन नव्याण्णव ऐंशी टक्के हा भरपूर विमा भरतात,
नाही, नव्याण्णव टक्के पूर्ण झाले नाही.
एक रुपया पण आलेला नाही तुम्हाला?
नाही, पैसे नाही आले अजून.
एक रुपया पण आलेला नाही.
तीन वर्ष झाली, बरोबर जमलं नाही.
बरोबर आहे ना काका? आपला तोच विषय झालता ना मगाशी.
हा. एक रुपया पण आलेला नाही आता.
आणि दुष्काळी याच्यात बसलोय आपण.
हा.
दुष्काळी याच्यात गाव बसलंय तरी पण लाडजळगावला
पाणी त्या पाणी
कोरेगाव गट
एक
जून महिन्यात जून
टँकर चालू होतं.
रुपया पण नाही.
महिन्यात म्हणजे एकतीस जून पर्यंत टँकर चालू होते.
हो, थोडस.
बर,
सध्या पाणी कुठे प्यायला? हे आपलं कसं विकून तिकडे चालू आहे ना. पाणी वाढलं कुठे? नदीला पाणी नाही आलं, टँकर शासनाने बंद केला.
शेवगाव तालुक्याला किती आले हो?
नऊ कोटी.
नऊ कोटी पर्याप्त आहेत का आपल्या तालुक्यासाठी? हा,
प्रत्येक तालुका सगळ्यात कमी, सगळ्यात कमी
लाडजळगाव तालुक्याला जास्त आहे, लाडजळ शिवार जादा आहे.
काय वाटतं तुम्हाला?
शेवगाव तालुक्यात
काय बाबा, पीक विमा मिळायला पाहिजे की नाही आपल्याला? हा, फक्त नऊ कोटी मिळाले बरं का शेवगाव तालुक्याला. आणि बाजूचे तुम्ही आकडे बघितले असतील, श- नगर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्याला कमीत कमी सरपंच साठ किंवा पन्नासच्या वरच आहेत ना,
जास्त आहे सगळे.
हा, साठ पन्नासच्या वर.
बरोबर आहे ना?
हम्म.
आणि त्या तुलनेत आपल्याला नऊ कोटी पर्याप्त आहेत का?
नाही.
दुष्काळी याच्यात बसले ना
पाथर्डीला जादा आहे.
दुष्काळ गाव आहे.
आहेत कोरेगाव गटाचे.
पाथर्डीला जास्त आहे.
कुठलाही तालुका घ्या ना जिल्ह्यात, आपलंच माग कशाला? आणि हा विषय ना मी देखील घेतलेला आहे कलेक्टर ऑफिसमध्ये की असं कशा कशामुळे झालं. आता पाठपुरावा आपण करतोय, पण तुमच्या माहितीसाठी सांग.